कोपरगाव तालुक्यातील मढी येथील बेपत्ता असलेल्या युवकाचा विहिरीत आढळला मृतदेह. या घटनेने परिसरात खळबळ. कोपरगाव तालुक्यातील मढी खुर्द येथील ललित अप्पासाहेब आभाळे हा इयत्ता 12वीमध्ये शिकत असलेला युवक रविवारी दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी घरातून बेपत्ता झाल्याची नोंद कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. आज मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सकाळी त्याचा मृतदेह मढी खुर्द येथील त्याच्या स्वतःच्या घरासमोरील विहिरीत आढळून आला. मृतदेह आढळताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. विहिरीतून मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालय येथे पाठविण्यात आला आहे. ललित आबळे हा युवक 2 दिवसांपासून घरातून बेपत्ता असल्याने नातेवाईक व ग्रामस्थ चिंतेत होते. मात्र मृतदेह सापडल्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून हा अपघात की आत्महत्याचा प्रकार, याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करत आहे.